थिगळे यांच्या कन्या पूजा थिगळे यांचाही सन्मान सन्माननीय नामदार वळसे पाटील यांना विनंती आहे की त्यांनी आपला सन्मान करायचा आहे आणि पूजाताईंना विनंती की आपण व्यासपीठावर जाऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. कोरेगाव वकील संघाचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट समीरजी नेहुल साहेब त्यांचे मनापासून स्वागत. यांच्या वतीने सर्वांसाठी अतिशय सुरुची भोजनाची व्यवस्था केली, त्याचे आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा असे आपण पत्रकार संघाच्या वतीने परत आपणास विनंती. पूजाताई थिगळे.
नॅचरल मार्क.
आज हॉल प्रदान केला ते समदाडिया साहेब, ज्यांनी जेवणाची व्यवस्था पाहिली ते देवेंद्रजी शहा, या सगळ्यांना व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, आंबेगाव तालुक्यानं राज्याला दिलेलं एक प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व. टाळ्यांनी स्वागत करूया नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचं.
धन्यवाद. पत्रकार संघाच्या वतीनं आणि आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित केलेल्या या पत्रकार कार्यशाळेच्या निमित्तानं उपस्थित सकाळ सामचे मुख्य संपादक निलेश खरे, टी व्ही नाईनचे संपादक श्री उमेश कुमावत, मुख्य विश्वस्त मराठी पत्रकार परिषद S N Deshmukh, Sharadrao Pabale, Sunil Donkar, D K Walse Patil, Santosh Walse Patil, Sachin Todkar, Vishnu Pakal, Nilesh Thorat, Pradeep Desai, Prashant Paluskar, Archana Kolhe, Ajay Unde, Nilesh Annav, Saideep Dhobale, Ambegaon, Khed, Junnar, Shirur तालुक्यातील सर्व पत्रकार, शिरूरचे माजी आमदार माननीय पोपटरावजी गावडे, उपस्थित बंधू आणि भगिनी, वेळ फार झालेला आहे आणि दोन्ही मान्यवर वक्त्यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. मी पत्रकारितेची पदवी घेतली, पण पत्रकारिता कधी केली नाही आणि लॉची पदवी घेतली, पण कोर्टात कधी गेलो नाही. त्यामुळं या विषयावर फार अधिकारवाणीनं मला बोलता येणार नाही. आज प्रथमतः आजचा दिवस आहे तेवीस मार्च आणि हा तेवीस मार्च शहीद दिन म्हणून आपण लक्षामध्ये ठेवतो, कारण भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना या आजच्या दिवशी ब्रिटिशांनी फासावर त्या ठिकाणी दिला होता. त्यांच्या प्रती आदरपूर्वक आदरांजली अर्पण करून मी काही गोष्टी पुढे मांडणार. आता खरं पाहिलं तर आपण अनेक पत्रकार संमेलनं या ठिकाणी घेतली आणि महाराष्ट्रातले अनेक मान्यवर पत्रकार त्या संमेलनाला उपस्थित राहून त्यांनी त्याला मार्गदर्शन केलं. प्रत्येक अधिवेशनामध्ये काही ना काही प्रश्न मांडले जातात. मग पत्रकारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न मांडला जातो, कायद्याचा प्रश्न मांडला जातो आणि पत्रकार संघासाठी जागा आणि पत्रकार संघासाठी इमारत हाही प्रश्न मांडला जातो. त्याच्यासाठी नेहमीच आम्ही प्रमुख लोकांशी बोलत असतो. मी पेन्शनचा प्रश्न मांडला, पण मला एक सांगा, हल्लीचे पत्रकार जे आहेत, म्हणजे अगदी संपादकापासून ते तरी कायम सर्व्हिसमध्ये आहेत, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आता लेखी माध्यम असो नाहीतर चॅनल्स असो, बऱ्याच ठिकाणी एक प्रकारची अस्थिरता ही पत्रकारांच्या जीवनामध्ये राहते. कारण आजकालची जी चॅनल्स आहेत त्यांचे मालक वेगळा विचार करतात, संपादक वेगळा विचार करतात. मालकांना रेव्हेन्यू पाहिजे असतो, त्याच्यासाठी टी आर पी वाढवायचा असतो आणि त्याच्या माध्यमातून मग बऱ्याच ठिकाणावरून वेगळ्या वेगळ्या विनंत्या आपल्यापर्यंत त्या ठिकाणी येत असतात. मी या निमित्तानं सांगतो की आता ग्रामीण भागामध्ये पत्रकारिता मोठ्या प्रमाणात झालेली आहे. ते अदरवाईज घेऊ नका, पण माझ्या मनामध्ये जे वाटलं ते मी या ठिकाणी बोलतो की समजा आता अगदी कुठलंही चॅनेल जरी लावलं तरी त्या चॅनेलवर एखादी बातमी किती वेळ चालवायची आणि बघणाऱ्याने ती किती वेळ बघायची. आता हे मस्साजोगचं जे प्रकरण झालं ते चुकीचं आहे, त्याचं समर्थन कोणी करणार नाही, त्याचा निषेधच आपण सगळेजण करू. पण तुम्हाला एंडपर्यंत पोहोचण्यासाठी बातमी चालवावीच लागेल, पण जवळपास तीन आठवडे महिनाभर तो विषय वेगळ्या वेगळ्या वृत्तवाहिन्यांच्यावर चालला आणि त्यामुळं मग जे लोक बातम्या बघतात त्यांच्यापुरताच हा मर्यादित प्रश्न आहे. जे लोक बातम्या बघत नाही, दुसरं काही एंटरटेनमेंटची साधनं किंवा एंटरटेनमेंटचे कार्यक्रम बघतात, त्यांना त्याच्यामध्ये जास्त स्वारस्य असतं. पूर्वी एक पद्धत होती, एखाद्याच्या बद्दल समजा काही माहिती किंवा बातमी प्राप्त झाली तर त्याचं व्हेरिफिकेशन करायला पाहिजे. ते व्हेरिफिकेशन केलं नाही तर मग नको त्या माणसावर त्या ठिकाणी अन्याय होतो, घटना घडलेली वेगळी असते, रिपोर्टिंग झालेलं वेगळं असतं आणि त्याच्यामधून मग एक चुकीचा मेसेज जातो. आता मी माझंच एक उदाहरण सांगतो. इथं आमच्या तालुक्यामध्ये एका कार्यकर्त्यांनी बेकायदेशीररित्या वाळूचा उपसा केला आणि बेकायदेशीररित्या वाळूचा उपसा केल्यानंतर योगायोगाने तो कार्यकर्ता माझा होता, म्हणजे माझ्या पक्षाचा होता. टीव्हीवर बातमी काय चालली, दिलीप वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी असा असा गुन्हा केला. आता त्या वाळू उपसामध्ये दिलीप वळसे पाटलांचा काही संबंध आहे का? किंवा एखादा एखादी घटना घडली, एखादा गुन्हा घडला तर अमक्या अमक्याच्या मतदारसंघात असा असा गुन्हा घडला का घडला असं करून त्या बातमीचं विश्लेषण केलं जातं. ते जर आपण थोडं काही त्याच्यामध्ये दुरुस्ती करू शकलो तर मला वाटतं त्याचा फायदा आपल्याला नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. निलेशजी निपक्षपातीपणा हा तर गाभा आहे मूळ पत्रकारितेचा, आणि निपक्षपातीपणानं सगळ्यांनीच माझ्या ओळखीचे होते, त्यांच्या कानावर घातलं मी, म्हटलं हे ठीक आहे, त्यांनी गुन्हा केला असेल, त्याला काय शिक्षा करायची ते करा, पण दिलीप वळसे पाटलांच्या नावावर त्या निमित्तानं शिंदोडे उडवायचं काही कारण नाही. तर त्याच्यामध्ये एक पारदर्शकता असायला पाहिजे आणि पारदर्शकतेबरोबर जर पारदर्शकता नसेल तर आपण दोघांनी सांगितल्याप्रमाणे दिवसेंदिवस या माध्यमांची विश्वासार्हता कमीत कमी होत जाईल. आणि पूर्वी कसं असायचं, आदल्या दिवशी एखाद्या गावामध्ये काही घटना घडली किंवा एखाद्या शहरामध्ये काही घटना घडली, ती वाचकांना दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रातच वाचायला मिळायची, ज्या वेळेला ही दूरदर्शनची किंवा टी व्ही चॅनल्स ज्या वेळेला नव्हते. आता लगेच त्वरित ती बातमी कळत असल्यामुळं त्याचे काही फायदे आहेत, त्याचे काही तोटे आहेत. आणि आता आणखीन हे सगळ्या आपल्या सगळ्यांच्यासाठी एक मोठं चॅलेंज आहे. परवा बारामतीला एक कार्यक्रम आयोजित केला होता, दुसरा कार्यक्रम आयोजित केला होता. आता ए आय म्हणजे काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता. तुम्ही समजा एक एकरामध्ये ऊस लावलेला आहे आणि एक एकरामध्ये ऊस लावला, आज तुम्हाला एका एकरामध्ये साधारणपणाने पन्नास टनाचं उत्पादन मिळतं एकरामध्ये, बरोबर? काही शेतकरी जातात साठ सत्तर ऐंशी पर्यंत, पण सरसकट उत्पन्न जे आहे हे पन्नास एकराच्या पेक्षा जास्त नाही. आता हार्वर्ड विद्यापीठ, मायक्रोसॉफ्ट आणि बारामती कृषी प्रतिष्ठान यांनी तिघांनी एकत्रित अग्रीमेंट करून शेतीच्या क्षेत्रामध्ये उत्पन्न कसं वाढवता येईल याच्यासाठी ए आयचा उपयोग करायचा ठरवला आणि सकाळचे संपादक प्रमुख प्रतापराव पवारांनी याच्यामध्ये सगळ्यात मोठा पुढाकार घेतलेला आहे. आणि एका बाजूला आपल्या पारंपरिक पद्धतीने लावलेला ऊस आहे आणि दुसऱ्या बाजूला ए आयच्या माध्यमातून लावलेला ऊस आहे. ए आय म्हणजे काय? कम्प्युटर असतो. तुम्ही ड्रिप इरिगेशन सारखे आपण नळ्या टाकतो, तो कम्प्युटर वेदर कास्टचा अंदाज घेतो हवामानाचा आणि तो आपल्याला सांगतो की या भागामध्ये आता उन्हाळा जास्त आहे, तिथं आता पाण्याची गरज आहे. म्हणजे एकराचं नाही बोलत तो, तो या कोपऱ्यात किती आहे आणि त्या कोपऱ्यात किती आहे, खतं किती टाकायची, औषधं किती टाकायची, या सगळ्या जर गोष्टी त्या कम्प्युटरने दिलेल्या सूचनेप्रमाणे जर शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये पालन केलं तर त्यांनी तिथं प्रत्यक्षामध्ये घेऊन दाखवलेलं आहे, प्रत्येक प्रात्यक्षिक की पारंपरिक पद्धतीने एक एकरात जो ऊस पन्नास टन आला तोच याने घेतलेल्या एक एकरामध्ये एकशे पंचेचाळीस टन आला. आता जर आम्ही समजा तीन हजार जर भाव देत असू ऊसाला साखर कारखाना, तर पंचेचाळीस टनाचे तीन हजाराने किती होते आणि एकशे पंचेचाळीस टनाचे तीन हजारने किती होते? सरळ सरळ दोन लाखाचं उत्पन्न हे त्या शेतकऱ्याचं वाढेल. पण आता हा ए आय हा काही नुसता शेतीपुरताच नाही, हा प्रत्येक क्षेत्रासाठी आहे. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या वेळेला ही आधुनिक टेक्नॉलॉजी येईल आणि आता आपण गुगल विगल बाकीच्या या गोष्टींचा वापर करतो, याच्या माध्यमातून आपल्याला कुठल्याही समजा एखादा अभ्यासात फार रस घेणारा न घेणारा मुलगा असला आणि त्यांनी त्याच्यावर फक्त लिहिलं की शिवाजी महाराज कोण होते, की पानभर लिहून येतं शिवाजी महाराज कोण होते.
त्याने आणखी कुठं नुसता इथलाच नाही, जगातला कुठलाही प्रश्न तुम्ही विचारा, त्या प्रश्नाचं उत्तर देण्याची शक्ती ही त्या यंत्राकडे आहे. त्यालाच आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो. आणि ही कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा सोप्या भाषेमध्ये ए आय, या गोष्टी आपल्या पुढं अनेक प्रकारच्या समस्या निर्माण करणार आहेत. आणि त्या समस्यांचा सामना करण्यासाठी जास्तीत जास्त लोकांना आपल्याला सुशिक्षित करा करावं लागणार. तर माझ्यासारख्याला एक प्रश्न आता असा पडतो की आता हे मग पुण्यामध्ये असेल, बीडला असेल किंवा आणखी कुठं असेल, आता हे कोयत्याने हल्ले व्हायला लागले, बंदुकीने हल्ले व्हायला लागले, पिस्टलने हल्ले व्हायला लागले, खेड्यापाड्यात व्हायला लागले, शहरात व्हायला लागले. ही प्रवृत्ती का वाढली? आणि ही वाढलेली जी प्रवृत्ती आहे याचा संबंध आणखी कशाशी आहे? माझ्या बुद्धीप्रमाणे आपली जेवढी लोकसंख्या आहे त्याच्यामधली पन्नास टक्के लोकसंख्या जर तरुणांची जर असेल आणि आज अनेक तरुणांच्या हाताला काम नसेल आणि अनेक तरुणांच्या हातात त्यांच्या जीवनामध्ये नोकरी नाही म्हणून त्यांना बायको मिळत नसेल आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये आलेलं फ्रस्ट्रेशन असेल, या गोष्टीमधून सुद्धा ही एकच गोष्ट नाही, पण या आणि याच्यासारख्या अनेक गोष्टी आज समाजामध्ये वातावरण बिघडवायचं काम करतायत. आणि आम्ही राजकीय लोकांनी त्यात भर घालतो. आता औरंगाबादला चाललंय, कबर उकरून टाकायची, चारशे वर्षापूर्वी घडलेली घटना, त्याच्यावरून दंगली, नागपूरला दंगल झाली. मी एक तुम्हाला असंच उदाहरण सांगतो की ज्यावेळेला मी गृहमंत्री होतो त्यावेळेला असंच एक व्हॉट्सअपवर आलं की एका मस्जिदीला आग लावली आणि त्या मस्जिदीला लावलेल्या आगीचं ते व्हॉट्सअपवर सगळीकडे गेलं.
आणि मग मालेगावला दंगल झाली, अमरावतीला दंगल झाली, आणखीन बाकीच्या काही ठिकाणी दंगली झाल्या. आणि नंतर मग ज्यावेळेला आम्ही पूर्ण त्याच्या तपासामध्ये खोलामध्ये गेलो त्यावेळेला कळलं की तो जो व्हिडिओ होता तो भारतातला नव्हता, तो बांगलादेशमधला होता. आता दुसऱ्या देशात घडलेल्या घटनेवरून जर आम्ही आमच्या चाकू तलवारी सुऱ्या काढून आपसापसातच लढायला लागलो तर फुले शाहू आंबेडकरांनी सांगितलेला एक सामाजिक विचार आणि सामाजिक वारसा हा सगळ्या जाती पाती सर्व धर्म एकत्र घेऊन आपण कसे पुढे जाणार आहोत याच्या संदर्भामध्ये शाळेमध्ये काही शिकवलं का जातं का नाही मला माहित नाही, कॉलेजमध्ये काही शिकवलं जातं की माहित नाही, परंतु आता ह्या नवीन आलेल्या टूल्सच्या माध्यमातून दिवसेंदिवस एक प्रकारचा आक्रमकपणा हा तरुण पिढीमध्ये किंवा ज्येष्ठ पिढीमध्ये तयार व्हायला लागला. परवा एक बातमी वाचली, सख्या बापानेच आपल्या दोन मुलींवर रेप केला. एक बातमी वाचली, भावानेच भावाचा खून केला. आता हे का वाढलं, एवढं का वाढलं, याला नियंत्रण कसं करेल, याला पोलीस डिपार्टमेंट काय करेल, याला होम डिपार्टमेंट काय करेल, याला आणखीन कोण काय करेल? तर हे असे वाढत वाढत जाणारे प्रश्न आहेत. आणि निलेशजी, आता इथं आपण तालुका पातळीवर बोलतो, परंतु आपण पुढाकार घेऊन समजा मुंबईमध्ये काही असं एखाद्या विचारवंतांची राऊंड टेबल कॉन्फरन्स, हे हीच विषय फक्त की हा आक्रमकपणा का वाढत चाललेला आहे, याचे परिणाम काय होतात आणि त्याच्यातून मग समाज विघटित व्हायला लागलेला आहे, जातीपातीमध्ये अंतर निर्माण व्हायला लागलेलं आहे आणि समाज ज्या वेळेला विघटित होतो, जातीपातीमध्ये अंतर तयार होतं, त्यावेळेला आपल्याला जास्तीत जास्त अशा प्रकारच्या समस्यांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं आणि ते लागू नये म्हणून म्हणून आम्ही प्रयत्न करतो. आणि टीव्ही चॅनेल्स यांच्यावर काहीतरी जबाबदारी आहे, ते जबाबदारी वागतात. पण आता गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये हे जे स्ट्रिंगर्स लोक काम करतात युट्यूब चॅनलवाले, याच्यामुळं काय होतं, हे आपणच प्रश्न विचारायचा आणि आपल्याला जसं पाहिजे तसं उत्तर घ्यायचं आणि तेच दुसऱ्या दिवशी दाखवायचं. मग ते एखाद्याची खुशी करणारा असेल, एखाद्याची बदनामी करणारा असेल. आता हे जे असे स्ट्रिंजर्स जर त्या ठिकाणी जर आले आणि त्यांनी तुम्ही सांगितलं तुमच्या वृत्त लेखनाच्या बरोबर दुसरा काही धंदा करा सोबत, आता हा थोडा थोडा हा धंदा सुरू झालेला आहे आणि त्याच्यामधून आज आपल्याला बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टी अनुभवायला येतात आणि त्यामुळं त्यांनाही माझी विनंती आहे की आपण निश्चित प्रकारे जे तालुका लेवलला असणारे युट्यूब चॅनल्स असतील किंवा स्ट्रिंजर्स असतील, या सगळ्या लोकांनी एक जबाबदारीचं भान ठेवून ज्याच्यातून एखाद्या चुकीच्या गोष्टीला आपण साथ देत नाही ना, अशा प्रकारचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि तो केला तर मला वाटतं समाजामध्ये आज जो हा एक वेगळा प्रकार सुरू झालेला आहे तो आपल्याला थांबवता येईल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. मी पुन्हा एकदा उमेशजी आणि निलेशजी तुमचं दोघांचे आभार मानतो. आपण मी केलेल्या विनंतीचा मान ठेवून तुम्ही मला रोज भेटता. बघू ना आता तो प्रश्न काही पत्रकार संघाची पहिली जागा लागेल, मग ते बांधून द्यावी लागेल, त्याला थोडा थोडा आपला प्रयत्न सुरू आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि तुम्हाला असले तर दाखवा एखादी जागा माहीत असली तर, तर ते काम आपण पुढे घेऊ. आपण सगळ्याच वर्गासाठी काम करतो. पत्रकार आणि वृत्त पत्रकारिता ही आमच्या दृष्टीने फार महत्वाची आहे. आजपर्यंत मी तीस पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये, म्हणजे तुम्ही वृत्तपत्र क्षेत्रात यायच्या आधी म्हणजे खाडे साहेब, तात्या पारकर, नाईक आणि ही सगळी सगळी ज्येष्ठ मंडळी, कुमार केतकर सुद्धा इथे येऊन एक भाषण देऊन गेलेले आहेत. म्हणजे सगळे ज्येष्ठ मंडळी येऊन त्यांनी आपापले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. आता तुम्ही स्टुडिओमध्ये असल्यामुळं आम्ही काही फार भेटू शकत नाही जास्त आणि मी स्टुडिओमध्ये जास्त येत नाही, त्यामुळं तुम्ही आज आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात, त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद.
आभार व्यक्त करताय माननीय आंबेगाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोषजी वळसे पाटील. दरम्यानच्या काळात संघटक पुणे जिल्हा पत्रकार संघ चिरागजी फुलसुंदर, विनयजी सोनवणे अध्यक्ष डिजिटल मीडिया पिंपरी चिंचवड आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. शिवाजीराव ढोबळे पाटील, सतीशराव रोडे, ॲडव्होकेट सुधाकरराव बोर्डे सगळ्यांचं आभार व्यक्त करतायत आदरणीय संतोषराव वळसे पाटील.
नमस्कार. आज माझ्याकडं फार गोड कामगिरी आलेली आहे. मला काही जास्त बोलण्याचा सराव नाही, पण सुरुवात करतो. आज आपल्या जो पहिल्या सत्राचा समारोप चालू आहे, सन्माननीय दिलीप वळसे पाटील, साम टीव्हीचे निलेशजी करे, नंतर टी व्ही नाईनचे संपादक गोपीनाथ भाऊ आणि राज्य पत्रकार संघाचे म्हणजे आमचे मार्गदर्शक एस एन देशमुख सर, शरदरावजी बाबळे, सुनीलजी लोणकर, माजी आमदार पोपटराव गावडे आणि खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या तालुक्यातून सर्व पत्रकार आले, त्यामुळे या कार्यक्रमाची शोभा वाढली. त्यांचे मी आभार मानतो. आणि यानंतर गोड कामगिरी म्हणजे सर्वांनी स्नेहभोजनाचा लाभ घ्यावा आणि त्यानंतर दुसरं सत्र शिवाजी आढळराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत.